ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या अद्भुत लीला. आज आपण ब्राह्मणाला झालेल्या सर्पदंशाची कथा ऐकूया. प्रभूंच्या दरबारात याचकांची नेहमीच गर्दी असायची. सर्व जाती धर्माचे लोक प्रभूंकडे यायचे. एकदा एक गरीब ब्राह्मण आपल्या भावाबरोबर दरबारात आला. त्याने आपल्या भावाच्या लग्नासाठी चारशे रुपये मागितले. प्रभूंनी त्यांना राहायला सांगितले. ते दोघं माणिकनगरात खूप दिवस राहिले. त्यांच्या समक्ष हजारो माणसे येऊन आपला इच्छित हेतू प्राप्त करून संतुष्ट होऊन जात होते. आपले काम होणार नक्की याची त्याला खात्री होती, पण कधी होणार याची उत्कंठा लागून राहिली होती. अशातच एक दिवस एका नागाच्या शेपटीवर चुकून पाय पडल्यामुळे तो नाग उलटून त्या ब्राह्मणाच्या भावाला चावला. त्या जहाल विषाने तो मृत्युमुखी पडला. सर्वजण हळहळले. ब्राह्मण धाय मोकलून रडू लागला. ज्या भावाच्या लग्नासाठी प्रभू दरबारात आलो तो तर आता हे जगच सोडून गेला. प्रभूंना ही हकीकत कळली. प्रभू हळूहळू म्हणाले, अरे रे, बिचारा ब्राह्मण लग्नासाठी इथे आला आणि लग्न न होताच मरूनही गेला. एवढ्यात प्रभू म्हणाले, जा रे, ब्राह्मणाला जो सर्प चावला त्याला इकडे बोलावून आणा. सगळेच एकमेकांकडे पाहू लागले. तेव्हा मशाल हातात घेऊन उभ्या असलेल्या दत्तू नाव्याला प्रभूंनी सर्पाला बोलवून आणायला सांगितले. बिचारा दत्तू भीत भीतच गेला आणि संगमाजवळ जाऊन मोठ्याने हाक मारू लागला. अहो ब्राह्मणास चावलेल्या नागोबा, चला, तुम्हाला प्रभूंनी बोलावले आहे, चला लवकर. आणि काय आश्चर्य, त्याचा आवाज ऐकून एक भला मोठा नाग हुतकार टाकत त्याच्याकडे आला. दत्तू घाबरला आणि पळतच प्रभूंकडे आला. सर्पही त्याच्या पाठोपाठ दरबारात पोहोचला. दरबारातली सगळी मंडळी त्या प्रचंड नागाला बघून घाबरली. जवळच शास्त्री पंडित मंडळी मोठमोठ्याने वेदांतावर चर्चा करत होती. तर प्रभू हसून म्हणाले, सर्वम खल्विदम ब्रह्म म्हणणाऱ्या शास्त्री लोकांना तर या सर्पाला बघून घाबरायचे काहीच कारण नाही, नाही का? पण नागोबाचे ते प्रचंड धूळ बघून सगळ्यांची गाळण उडाली. त्यांना पळता भुई थोडी झाली. प्रभू त्या नागोबाला म्हणाले, आमच्या येथे हजारोंच्या संख्येने बाळगोपाळ येतात. त्यांचे रक्षण करण्याचे सोडून त्यांना असा उपद्रव करणे ठीक आहे का?
असे म्हणून आपल्या पुढच्या खारकांमधली एक खारीक प्रभूंनी स्वतःच्या तोंडात टाकली आणि पुन्हा बाहेर काढून त्या ब्राह्मणाला देऊन सांगितले, ही उगाळून भावाला पाज म्हणजे तो उठेल. नागोबाला ताकीद देऊन त्याची पाठवणी केली. एवढ्यात त्या मृत ब्राह्मणाच्या तोंडात खारीक उगाळून घातली तर तो झोपेतून उठल्यासारखा उठून बसला. सर्वांना आश्चर्य वाटले. नंतर त्या ब्राह्मणाला अपेक्षित द्रव्ये देऊन प्रभूंनी आशीर्वाद दिला. त्यावेळी त्याच्या मोठ्या भावाला कळले की माझ्या भावावर हे अरिष्ट येणार होते, म्हणून प्रभूंनी आम्हाला इथे त्यांच्या छत्रछायेत मुद्दाम ठेवून घेतले होते. साक्षात मृत्युंजयाच्या कृपेने माझ्या भावाला मृत्यूच्या तावडीतून सोडवले. प्रभूंचे खूप आभार मानून अत्यंत संतुष्ट मनाने ते ब्राह्मण बंधू आपल्या गावी परत गेले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.